बावीस जानेवारी रोजी अयोध्येत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते राम मंदिराचे उद्घाटन होत आहे. सर्वत्र देशभरात एक उत्साहाचे वाताव वातावरण आहे. अनेक मंदिरांमध्ये सर्व धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले आहे. याच पार्श्वभूमीवर आम्ही आता आलो आहोत मालवणच्या गवंडीवाडा येथील राम मंदिरात. येथील राम मंदिरात मंदिरात मोठ्या प्रमाणात भरगच्च असे कार्यक्रम या मंदिर ट्रस्टच्या वतीने करण्यात आलेले आहेत. या पार्श्वभूमीवर एकूणच हे जुनं मंदिर आहे मालवणचं, गवंडीवाड्यातील एकशे पंचवीस वर्ष झालेली आहेत. त्यामुळे एकूणच या याचा आख्यायिका काय आहे, एकूणच त्याचा इतिहास काय आहे, याबाबत आपण त्यांच्याच पदाधिकाऱ्यांकडून किंवा त्यांच्या ग्रामस्थांकडून, इथल्या नागरिकांकडून आपण याची माहिती घेणार आहोत. तर एकूणच पाहूयात काय या मंदिराची आख्यायिका आहे. श्रीराम मंदिरात आता आपण येथे आहोत. येथील काही नागरिक आहेत, त्यांच्याकडून आपण एकूणच या मंदिराची आख्यायिका काय हे आपण जाणून घेणार आहोत. साहेब, काय सांगाल, कशा पद्धती हे जुनं मंदिर आहे, कशी आख्यायिका आहे?
हो, आमच्या मंदिराला आता एकशे पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत, सुरू होणार आहेत एकशे पंचवीस वर्ष. आता सुरुवात झालेली आहे. आषाढी एकादशीपासून आमचा कार्यक्रम सुरू होतो. आषाढी एकादशीला इथे सप्ताह असतो. त्यानंतर सगळे कार्यक्रम वर्षभर आमचे चालू असतात. आषाढी एकादशी झाल्यानंतर काकड आरती चालू होते, ती कोजागिरी पौर्णिमेला. तो कोजागिरी पौर्णिमे दिवशी दीपोत्सव चालू होतो. रात्री पूर्ण दीप लावले जातात. त्या दुसऱ्या दिवशी पहाटेपासून काकड आरती सुरू होते, ती त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत एक महिना पूर्ण काकड आरती चालू असते. पहाटे इथे साडेपाच वाजल्यापासून काकड आरती सुरू होते, ते सात वाजेपर्यंत आमचा कार्यक्रम असतो. ते आटोपल्यानंतर नरक चतुर्दशी दिवशी मोठा कार्यक्रम असतो इथे. नरक चतुर्थी संपली की त्रिपुरारी पौर्णिमे दिवशी पुन्हा दीपोत्सव मोठा होतो. तो झाल्यानंतर गोकुळाष्टमी. गोकुळाष्टमीला इथे इतर ठिकाणी गोपाळकाला हा दुसऱ्या दिवशी असतो. हा मला वाटतं महाराष्ट्रातील एकमेव आमचं मंदिर असेल जिथे गोपाळकाला हा तिसऱ्या दिवशी असतो. आणि इथे सगळ्या आमच्या आजूबाजूच्या परिसरातील सगळे लोक इथे दो गोपाळकाला खेळण्यासाठी येतात. ह्याची परंपरा मोठी आहे. इथे दहीहंड्या भरपूर असतात. लहानापासून ते मोठ्यांपर्यंत वेगवेगळ्या प्रकारच्या दहीहंड्या खेळल्या जातात. दशावतार खेळले जातात. इथे सगळ्या प्रकारचे खेळ जे पहिले मैदानी खेळ खेळले जातात ते पण आमचे त्याच्यात समाविष्ट असतात.
गोपाळकाला म्हणजे गोकुळाष्टमी आमच्याकडे इथे आम्ही गोकुळाची मूर्ती आणतो. गोपालकृष्णाची मूर्ती इथे स्थानापन्न होते ती गोकुळाष्टमी दिवशी, आणि तिसऱ्या दिवशी त्याचे विसर्जन होतं. वाजत गाजत तिची मिरवणूक होते आणि ती बाजारपेठेत निघते. बाजारपेठेपर्यंत असते. बाजारपेठेत दो दोन दहीहंड्या असतात. त्या हंड्या फोडल्यानंतर आमची त्याची विसर्जन होतं गो गोकुळाष्टमीला. ते झाल्यानंतर आमच्याकडे मोठे मुख्यत्वे कार्यक्रम म्हणजे गुढीपाडवा. गुढीपाडव्यापासून कार्यक्रम सुरू होतात. रामनवमी हा मोठा उत्सव. रामनवमी दिवशी इथे कीर्तन असतं, राम जन्मोत्सव होतो, रात्री नाटक कार्यक्रम, ते सात दिवस हनुमान जयंतीपर्यंत सात दिवस कार्यक्रम असतात. हनुमान जयंतीला इथे ऐतिहासिक, पौराणिक अशीच नाटकं केली जातात. इतर सामाजिक नाटक आमच्याकडे केलं जात नाही. जास्त ते करून शिवाजीच्या चरित्रावरती जे नाटक आहे ते ऐतिहासिकच नाटक इथे केलं जात आहे. हा हनुमान जयंतीपर्यंतचा कार्यक्रम. यावर्षी एकशे पंचवीस वर्ष वर्ष आहे. आम्ही गुढीपाडव्यापासूनच वेगवेगळे कार्यक्रम आयोजिलेले आहेत. आता नाही म्हटलं तरी बावीस तारीखला जे अयोध्येत प्राणप्रतिष्ठापना होते आहे रामाची, तसंच इथे पण आमच्याकडे कार्यक्रम होतो आहे. त्या दिवशी पण इथे स अगदी सकाळपासून अभिषेक, नामस्मरण, कीर्तन, भजन आणि इथे स इतर सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत. तसेच दुपारी महाप्रसाद होणार आहे.
ते ठीक आहे, पण ही जुनं मंदिर आहे, म्हणजे आपण तिथे बघितलं तर भिव बापू गवंडे यांनी हे, हां, म्हणजे ती एक अठराशे नव्याण्णव साली हे केलेली आहे, म्हणजे त्याबद्दल काय एकंदर माहिती आहे?
गवंडी यांनी हे स्थापिलेली मूर्ती आहे. हां, हो हो अठराशे नव्याण्णव हे पहिलं मंदिर मंदिर म्हणजे काय होतं, ते भिऊ बापू गवंडे म्हणजे त्यांचं मागचं घर आहे, तिथे त्यांनी रामाची मूर्ती स्थापन केली.
हां हां
नंतर सगळ्या या ग्रामस्थांनी मिळून हे याचा जीर्णोद्धार केलेला आहे.
हां
तो नंतर करून ही नवीन मूर्ती नंतर बांधवली गेली. पहिली ही लाकडाची मूर्ती होती अशी आमच्या बघण्यात नाही, पण ती सांगितलं जात आहे.
बरं
त्यामुळे ही हे मंदिर आहे ते त्याच्यानंतर झालेलं मंदिर आहे, पण ही स्थापना त्याची एकशे पंचवीस वर्षापूर्वी झालेली आहे.
बरं. आणि मंदिराची उभारणी वगैरे
ही आता ही झालेली आहे. मंदिराची उभारणी म्हणजे आम्ही उभारणी तशीच आहे, फक्त आम्ही त्याच्या डागडुजी करत आलो, म्हणजे मार्बल बसवणे किंवा हे बसवणे एवढंच चाललं आहे. बाकी स्थापना तशी केली तेव्हापासूनच आहे ते मंदिर तसं आहे.
ओके. आता पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते अयोध्येत राम मंदिराचं उद्घाटन होत आहे, त्या पार्श्वभूमीवर इकडे या राम मंदिरात कोणत्या प्रकारचे कार्यक्रम आहेत आणि कसा सोहळा असणार आहे?
इथे सकाळपासून अभिषेक आहे, नामस्मरण आहे, श्रीराम जय राम जय जय रामचं ना नामस्मरण इथे असणार आहे, कीर्तन आहेत. दुप ज्यावेळी तिकडे हे होणार आहे त्यावेळी राममूर्तीवर आमच्याकडे अभिषेक होणार आहे, प्राण प्रतिष्ठापना होणार त्यावेळीच होणार आहे इथे. ते ब्राह्मणाकरवी आम्ही करून घेणार आहोत. ते झाल्यानंतर इथे महाप्रसाद आहे दुपारी. दुपारनंतर नामस्मरण, नंतर कीर्तन आहेत, नंतर भजनं आहेत आणि इथं स्थानिक लोकांची पण भजनं आहे. हे आमचे संध्याकाळपर्यंत कार्यक्रम आहेत. त्यानंतर इथे मोठा म्हणजे काय, जसं आम्ही आषाढ याला कोजागिरी पौर्णिमेला आणि त्रिपुरारी पौर्णिमेला दीपोत्सव करतो, तसा दीपोत्सव इथे पण होणार आहे. त्या दिवशी होणार आहे, तो रात्री होणार आहे, तो आम्ही सात वाजता करणार आहोत. अगदी इथे संपूर्ण रोषणाई करायची ठरलेलं आहे, असं ग्रामस्थांनी ठरवून ते आम्ही कार्यक्रम करणार आहोत.
एकूणच या राम मंदिराच्या उद्घाटनाच्या निमित्ताने मालवण येथील राम मंदिरात सुद्धा, गवंडीवाडा येथील राम मंदिरात सुद्धा भरगच्च कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले आहे आणि मालवणवासियांनी सुद्धा या मंदिरात येऊन या सर्वच धार्मिक कार्यक्रमांचा असेल याचा लाभ घ्यावा अशा पद्धतीचं आवाहन आहे हे येथील नागरिकांनी केलेलं आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह कृष्णा डोलम, Kokansad live, Malvan.